पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी आदेश दिला तर माजी आमदार शिरीषदादा चौधरी आणि त्यांचा मित्रपरिवार लोकसभेसाठी भाजपाने जाहीर केलेल्या उमेदवारांचा प्रचार करणार असल्याचे त्यांनी अमळनेर सेवन न्यूजशी बोलताना सांगितले. माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या समर्थकांची संख्या अमळनेर तालुक्यात मोठी आहे. गुरुवारी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. वाढदिवसाचे औचित्य साधत माजी आमदार चौधरी आणि त्यांचे बंधू डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला, भेटी घेतल्या. शिरीषदादा मित्र परिवाराचे कार्यकर्ते व दादांचे कट्टर समर्थक पंकज चौधरी यांचे मित्र व आताचे उबाठा गटाचे जळगाव लोकसभेचे उमेदवार करण पवार आणि विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांनी देखील शिरीषदादांच्या वाढदिवसाला हजेरी लावली. त्यामुळे तर्कवितर्क लढवले जात आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत शिरीषदादा भाजपचा प्रचार करतील की मित्र प्रेमापोटी पवार यांची मशाल हाती धरतात, याबाबत अमळनेर सेवन न्यूजने शिरीषदादा यांच्याशी थेट संवाद साधला. पाहुयात.
दादा, सध्या लोकसभेचे निवडणुकीचे वारे वाहत आहेत. भाजपाकडनं जळगाव लोकसभेच्या उमेदवारी भाजपाकडनं माजी आमदार स्मिताताई वाघ यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तुम्हीही भाजपात आहेत. दुसरीकडे उबाठा गटामध्ये जे उमेदवार देण्यात आलेले आहेत ते उमेदवार शिरीषदादा मित्र परिवाराचे मित्र आहेत करण पवार. कालचे तुमच्या वाढदिवसाला येऊन गेलेत. नेमकी आपली भूमिका काय राहील?
मी माझी भूमिका ही सुरुवातीपासूनच स्पष्ट केलेली आहे. ज्यावेळेस स्मिताताईंना यांना तिकीट मिळालं लोकसभेचं, त्या अनुषंगाने आणि काल परवामध्ये जे बातम्या चालल्या माझ्या ह्याच्यात उबाठा गटामध्ये आमदार शिरीषदादा चौधरी हे प्रवेश करतायत हे पूर्ण मीडियामध्ये दाखवण्यात आलेलं होतं. त्याच वेळेस मी भारतीय जनता पार्टीच्या मुंबईच्या मुख्य कार्यालयातनं माझी मुलाखत दिली आणि मी माननीय देवेंद्र भाऊ, माननीय गिरीश भाऊ यांच्या नेतृत्वाखालीच काम के करत आहे आणि यापुढे करणार आहोत. तर त्या हिशोबाने माझी नवीन ही भूमिका काय राहील हे सांगायची आवश्यकता नाही आहेत. आता काल माझ्या वाढदिवसानिमित्त दोघं नेते येऊन गेले, स्मिताताई मला भेटायला येऊन गेले, करणदादाही आलेले होते, करणदादांनी भेट दिली. ते मित्र आहेत. पक्ष जो आहे जो पक्ष आहे पक्षाच्या जे धोरणरत्न आहेत, माझे नेते हे गिरीश भाऊ आणि माझे नेते हे देवेंद्र भाऊ आहेत.
प्रचार कोणाचा करणार?
प्रचार आता जसा आपल्याला त्या पद्धतीने प्रचार रंगण्यात आले. आता मागे काल बी मला उडती उडती खबर झालेली आहे की वो काही तिकीट बदलण्याच्या संदर्भातला विषय असेल काय असेल, परंतु हे परिस्थिती व्हायला नाही पाहिजे. आम्ही वरिष्ठांच्या ज्या पद्धतीने आदेश येईल त्या आदेशाचे आम्ही पूर्ण पालन करू.
तांबेपुरा भागातील चोवीस वर्षीय तरुण निखिल श्याम पाटील याचा धावत्या रेल्वेतून पडून मृत्यू झाल्याची घटना विप्रो पूल व बोरी नदीवरील पुलाच्या दरम्यान पाच रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली. निखिल सुरत येथून सुरत भुसावळ पॅसेंजरने अमळनेर येथे येत होता. पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास त्याने त्याच्या आईला फोन करून अमळनेरला येत असल्याचे कळवले होते. मात्र त्याला पहाटे झोप लागली. अमळनेर स्टेशनवरून गाडी सुटली आणि त्याला अचानक जाग आल्याने तो धावत्या रेल्वेतून उतरायला लागला आणि त्याचा पाय सटकल्याने चाकाखाली पाय आल्याने डावा पाय कापला गेला. त्यामुळे रुळाजवळ पडलेल्या खडीमुळे डोक्याला मार लागून जागीच ठार झाला. रेल्वे पोलिसात अपघाताची नोंद करण्यात आली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. अमळनेर नगरपालिकेच्या शेजारी खेळण्याच्या एका दुकानाला आग लागून सुमारे नऊ लाखाचे नुकसान झाल्याची घटना चार एप्रिल रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास घडली. संदीप राजेंद्र पाटील यांचे शिवसागर गिफ्ट सेंटर या दुकानाला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. घटना कळताच आजूबाजूचे दुकानदार आग विझवण्यासाठी धावले. अग्निशमन बंब बोलावण्यात आला. अग्निशमन प्रमुख दिनेश बिराडे, फारुख शेख, फायरमन आनंदा झिंबल, मच्छिंद्र चौधरी, भिका संदानशिव यांच्यासह नागरिकांनी आग विझवली. मात्र दुकानात मोठ्या प्रमाणात धूर निघत असल्याने आतमध्ये प्रवेश करणेही अवघड होते. दुकानातील फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, खेळणी, कॅमेरा सेटअप, भेटवस्तू असा सर्व एकूण नऊ लाखाचा माल जळून खाक झाला आहे. हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे यांनी पंचनामा केला. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित यांनी शिरसाळे येथे जाऊन मनरेगाच्या कामाची पाहणी केली. यावेळी त्यांनी अंगणवाडी, पाणी पुरवठा योजनांवर, मराठी शाळावर सौर पॅनल बसवा आणि पाणी सिंचनासाठी मनरेगाची अधिक कामे टाका अशा सूचना केल्या. शिरसाळे येथे मनरेगा अंतर्गत अंगणवाडी बांधकाम, जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी, टंचाई अंतर्गत विहीर व आरडी धरणाची पाहणी करण्यासाठी मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित शिरसाळे येथे आले होते. आरडी धरणावरून सात ते आठ गावांचा पाणी पुरवठा होतो. मात्र यंदा पाऊस नसल्याने धरण भरले नाही. त्यामुळे या आठही गावांना टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. त्या संदर्भात त्यांनी टंचाई आढावा घेतला व पाण्याच्या स्रोतांची चाचपणी केली. यावेळी अमळनेर पंचायत समितीचे परिवीक्षाधीन I A S गटविकास अधिकारी अर्पित चौहान, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनिकेत पाटील, अतिरिक्त गटविकास अधिकारी सुशांत पाटील, सरपंच माधुरी सूर्यवंशी, बाबूलाल पवार, ग्रामसेवक नितीन पाटील, पोलीस पाटील प्रदीप चव्हाण, रामचंद्र चौधरी हजर होते.